भारतीय जनता पक्षाच्या फलटण तालुका ग्रामीण अध्यक्षपदी सोनवडी तालुका फलटण येथील लक्ष्मणराव सोनवलकर यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. यापूर्वी पैलवान बजरंग गावडे या पदावरती काम पाहत होते. सुरवडी तालुका फलटण येथील निसर्ग हॉटेल या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि प्रदेश सरचिटणीस प्रभारी तथा सातारा जिल्हा प्रभारी मनीषाताई पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लक्ष्मणराव सोनवलकर यांना नुकतेच नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. लक्ष्मणराव सोनवलकर हे सोनवडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच आ- असून नुकतीच त्यांची फलटण ग्रामीण तालुकाध्यक्षपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल त्यांचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील, फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले, कृष्णा खोरे महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर, संतकृपा उद्योग समूहाचे संस्थापक विलासराव नलवडे, साखरवाडी साखरवाडीचे माजी सरपंच विक्रमाप्पा भोसले आदींसह मान्यवरांनी लक्ष्मणराव सोनवलकर यांचे अभिनंदन केले आहे.